Samarth furniture and mall Gudi Padwa महोत्सव दोन हजार एकोणावीस तीन एप्रिल ते सात एप्रिल दोन हजार एकोणावीस या कालावधीत पाच ते साठ टक्के पर्यंत झिरो टक्के व्याजदरानं आणि एक रुपये डाऊन पेमेंटमध्ये भव्य डिस्काउंट आणि exchange offer. Samarth furniture and mall, Flora township समोर, सह्याद्री मोटर शेजारी, घुलेवाडी, तालुका संगमनेर, जिल्हा अहमदनगर. चौऱ्याहत्तर नव्याण्णव एक्क्याण्णव वीस शहाण्णव आणि पंच्याण्णव बावन्न पंच्याहत्तर सतरा सत्तावीस. नगर शहरातील कोठी रस्त्यावरील पाटील हॉस्पिटलच्या जवळील एका घराला आग लागल्याची घटना आज दुपारच्या सुमारास घडली. यावेळी आगीचे लोट दिसता क्षणी परिसरामध्ये नागरिकांनी मोठी गर्दी केली. तर आग लागल्याची माहिती समजताच घटनास्थळी अग्निशमन दलाच्या गाड्या देखील दाखल झाल्या. आग आटोक्यात आणण्याचा प्रयत्न या ठिकाणी सुरू आहेत. सुदैवाने या अपघातामध्ये कोणतीही जीवितहानी झाली नाहीये. मात्र आग नेमकी कशामुळे लागली हे कारण अजून समजू शकलं नाही. दीपक कासवासह शुभम पाचरणे, C news Marathi, Ahmednagar.